पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जान माया सुविद्या, मुळे कल्पना दोरूपे तेची झाली, विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली. श्रीराम. मंडळी, समर्थ याही श्लोकामध्ये तात्विक चिंतनाचा विषय मांडतात. मुळात अविद्या सुविद्या कशाला म्हणायचं याचं विवेचन समर्थाने या ठिकाणी केलेलं आहे. समर्थ असं म्हणतात की स्फुरेविषयी कल्पना ते अविद्या. अविद्या तिलाच अज्ञान असं म्हटलेलं आहे दुसऱ्या भाषेमध्ये, त्यालाच भ्रम असं म्हटलेलं आहे. समर्थ म्हणतात अविद्या कशाला म्हणायचं तर स्फुरेविषयी कल्पना ते अविद्या. मनुष्य जीव ह्या कल्पना करत असतो त्या सहसा विषयाच्या संबंधानं कल्पना असतात. म्हणजे का तर जीव हा अनंत जन्मापर्यंत विषय भोग भोगत आलेला आहे. विषयाचे भोग जीवाला मनुष्य जन्मातच आहेत असं नाही, तर अगदी कीटकापासून ते मोठ्या मोठ्यात मोठ्या प्राण्यापर्यंत सर्वच जन्मामध्ये विषयभोग हे जीवाच्या वाट्याला आलेले आहेत. किंवा ज्या चार गोष्टी ज्याला म्हणतात आहार, निद्रा, भय, मैथून, हे प्रत्येक जीवाच्या ठिकाणी त्याचा अनुभव हा प्रत्येक जन्मामध्ये येत आलेला आहे. त्यामुळं त्या पूर्वानुभवाप्रमाणे किंवा पूर्व असणाऱ्या संस्काराप्रमाणे जीव ह्या विषयाच्याच कल्पना करत असतो. जीवाच्या प्रत्येक अवस्थेतले विषय वेगवेगळे असू शकतात. बाल अवस्थेतला विषय वेगळा, बाल अवस्थेतल्या कल्पना वेगळ्या, तारुण्यामधला विषय वेगळा, तारुण्यावस्थेतल्या कल्पना वेगळ्या, वृद्ध अवस्थेतला विषय वेगळा, कल्पना वेगळ्या. पण कल्पना या सगळ्या विषयाच्याच असू शकतात. आणि जीव ज्या विषयांच्या संबंधानं कल्पना करत असतो, चिंतन करत असतो, त्याला अविद्या असं म्हटलेलं आहे. इथं कल्पना या शब्दाचा अर्थ चिंतन असा घ्यायचा. महाराजांनी एका ठिकाणी असं म्हटले की विषय ओढी भुलले जीव, आता यांची कोण करील कीव. म्हणजे या विषयाच्या ओढीनं भुलले हे जीव सतत दिवस आणि रात्र विषय भोगाचं चिंतन करत असतात. कल्पना ज्या करत असतात ते विषयाच्याच करत असतात. आणि अशा सतत विषय चिंतनाला, विषय कल्पनेला अज्ञान किंवा अविद्या असं शास्त्र म्हणतं. अज्ञान आणि अविद्या हे जीवाला दुःख देणार आहे. जीवाला त्यापासून होणारी प्राप्ती ही दुःखाची प्राप्ती आहे. कारण का तर विषय हे जीवाला परिपूर्ण सुख कधीच देऊ शकत नाहीत.
ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हटलंय माऊलीने की विषयामध्ये जे सुख मानतात ते परममूर्ख असणारे जीव आहेत. विषय हे सुखाला कारण होऊ शकत नाहीत. जर विषय हे सुखाचे कारण असते तर मग काही विषयामुळे जीवाला दुःख होतं हे कसं काय? आपल्याला माहिती आहे. उदाहरणार्थ एखाद्याला एखादं पक्वान्न आवडतं, एखाद्याला एखादा पदार्थ आवडतो. त्याला असं वाटतं की ते जर समोर मला मिळालं तर मी एवढं खाईन, एवढं खाईन, इतकं खाईन असं म्हणतो. आणि तो पदार्थ समोर आला की तो आधाशासारखा खात सुटतो. परंतु एका विशिष्ट मर्यादेच्या पुढे गेल्यानंतर त्या पदार्थाचा वीट येतो किंवा तो पदार्थ अति खाल्ला तर तो त्रास देतो. मग त्या विषयानं सुख दिलं का त्रास दिला याचा जर विचार आपण केला तर सुख देत नाही तो विषय, त्रासच देतो आपल्याला. मग जीवाला सुख कसं काय वाटतं? तर जीवाला सुख वाटतं त्याचं कारण आहे की ते सुख हे त्या जीवाच्या जवळ मुळात असतंय, परंतु ते आपल्याजवळ आहे याची जीवाला जाणीव नसते. त्याला शास्त्रामध्ये दृष्टांत दिलेला आहे की कस्तुरी मृग नावाचा जो हरिण आहे त्या हरिणाच्या पोटामध्ये त्याच्या बेंबीमध्ये ते कस्तुरी नावाचा सुगंधी पदार्थ असतो आणि त्यातून जर ते परिपक्व होऊन ज्यावेळेला वास यायला लागतो त्यावेळेला ते हरिण असं बावचळल्यासारखं इकडं तिकडं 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 बघत फिरत असतं, धांडोळत फिरत असते. का ते कुठल्या सुगंधी पदार्थाचा वास यायला लागला आहे, असा पदार्थ कुठं आहे की ज्याचा एवढा चांगला सुगंध येतोय? असं ते फिरत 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 असताना ह्या झाडाचा येतोय का, त्या झाडाचा येतोय का, त्या फुलाचा येतोय का, असं ते धुंडाळत फिरतंय. परंतु कुठून सुगंध येतो ते त्याला ते एक पदार्थ तो सापडतच नाही. का सापडत नाही? तर सापडण्याकरता तो वेगळ्या ठिकाणी असावा लागतो. स्वतःच्याच ठिकाणी असणारा पदार्थ जर इतर ठिकाणी शोधायला लागला तर तो त्याला सापडेल कसा? तसं सुख सुख ज्याला म्हणतात ते जीवाचं जीवाच्या ठिकाणीच आहे, परंतु ते न समजता ते विषयामध्ये आहे असं समजून मग या विषयामध्ये सुख असेल, मग पत्नीमध्ये सुख मिळेल, मग मुलांच्यामध्ये सुख मिळेल, धनामध्ये सुख मिळेल, सत्तेमध्ये सुख मिळेल, मान सन्मानामध्ये सुख मिळेल, अशा कल्पनेनं सतत विषयाचं चिंतन करत राहणारा जीव, त्यालाच विषयाची कल्पना असं म्हटलंय. म्हणून ती कल्पना करत राहणारा जीव त्याला अविद्या असं म्हटलेलं आहे. अज्ञान अविद्या असं शास्त्रामध्ये म्हणतात. त्याच्या विरुद्ध योग साधनेच्या द्वारा सतत ब्रह्मस्वरूपाचं चिंतन करणं म्हणजे त्याची कल्पना करत राहणं. स्फुरे ब्रह्म रे जाण तीच माया, जाण माया अविद्या. इथं अविद्या पहिल्या ओळीमध्ये म्हटलंय, पुढच्या वेळीमध्ये तिला सुविद्या म्हटलेलं आहे.
स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. म्हणजे काय, एक जीव हा विषयाचं चिंतन सतत करत राहतो, विषयाच्या कल्पना करत राहतो, तिला अविद्या म्हटलेलं आहे. आणि दुसरा जो काही साधन प्रवृत्त होऊन योगादी साधनं, योगादी अभ्यास करून ब्रह्माचं स्फुरण त्या जीवाच्या ठिकाणी होतं आणि त्याचं जो चिंतन करत राहतो ती सुविद्या, म्हणजे त्याला ज्ञान असं म्हटलेलं आहे थोडक्यात. तर हे ज्ञान ही सुद्धा एक प्रकारची कल्पनाच मानली गेलेली आहे. कारण का, तर ब्रह्मस्वरूप जीव असताना जीव हे मी ब्रह्मस्वरूप आहे हे न समजता परत ब्रह्माचं चिंतन करत राहणं म्हणजे ही एका प्रकारची ती सुद्धा कल्पनाच मांडलेली आहे समर्थाने या ठिकाणी. अशा प्रकारचा म्हणजे एक चांगल्या स्वरूपाची कल्पना आहे आणि एक वाईट स्वरूपाची कल्पना आहे, पण ते कल्पनाच आहे. जसं जुनी माणसं असं म्हणायची की ज्याप्रमाणे लोखंडाची सुरी काय आणि सोन्याची सुरी काय पोटात खुपसली तर काय होणार आहे, ते यातनाच होणार आहे, दुःखच होणार आहे. लोखंडाची सुरी खुपसली म्हणून जास्त दुःख झालं आणि सोन्याची सुरी जर खुपसली पोटात तर कमी दुःख झालं असं नाही, ते दुःख सुरी ही दुःखाला कारणीच आहे. तशी मुळात ही कल्पना जी आहे ती विषयाची असली तर दुःख देणारी आहे. परब्रह्मस्वरूपाची कल्पना ही सुद्धा एका अर्थानं कल्पनाच आहे, त्याच्यामध्ये तितकासा फारसा आनंद नाही. म्हणून समर्थ म्हणतात त्याच्याही पुढे जाऊन ह्या दोन्ही कल्पनाच आहेत असा विचार करून विवेक अंतःकरणामध्ये धारण करून या दोन्ही कल्पनेच्या अतीत होऊन ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी लीन होतो, ब्रह्मस्वरूपाशी एकरूप होतो की जिथं कोणत्याच कल्पना शिल्लक उरत नाहीत. ब्रह्म आहे, मला ब्रह्मप्राप्ती करून घ्यायची हेही शिल्लक उरत नाही आणि जीवाचा जीवपणा आणि विषयभोग ही तर शिल्लक नसतेच त्या ठिकाणी. म्हणजे या दोन्हीच्या ठिकाणी जी काही असणारी कल्पना स्वरूप जे आहे चिंतन ते सोडून विवेक अंतःकरणामध्ये धारण करून जो जीव ब्रह्मास्वरूपाशी ऐक्य पावतो, एकरूप होतो, तो जीव खऱ्या अर्थानं परमसुखी होतो, परम आनंदी होतो. त्याच्या ठिकाणी कोणत्याच स्वरूपाचं हे अज्ञानही शिल्लक राहत नाही आणि दुःखही शिल्लक राहत नाही. अशा स्वरूपाचं हे थोडंसं अवघड असणारं तात्विक चिंतन समर्थाने या श्लोकामधून केलेलं आहे मंडळी. तेव्हा याचा फार काय विस्तार करणं किंवा फार विस्तारामध्ये सांगणं हे आवश्यक असणारी गोष्ट नाही आहे. तेव्हा असं असणारं या श्लोकाचं चिंतन आहे. ते चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत याची माहिती जरूर पोहोचवा मंडळी. मंडळी, एक सूचना अशी आहे की या पवित्र असणाऱ्या श्रावण महिन्यानिमित्त आपण काही दिवसामध्येच शिवलीला अमृत कथा, भगवान शंकरांच्या लीला आणि भगवान शंकरांचे जे काही चरित्र कथा आहेत, भगवान शंकरांनी जे आपल्या भक्तांच्यावरती कृपा केली, अशा काही चरित्रकथा, शिवलीला अमृत चरित्रकथा हे आपण थोड्या दिवसात आपल्या चॅनलवरती सुरू करणार आहोत. तेव्हा ते भाग मंडळी आपण सर्वांनी अवश्य बघा, ऐका आणि त्याच्याबद्दल इतरांच्यापर्यंतही माहिती द्या. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.